आज आपण वचन या प्रकरणावरील स्वाध्याय पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1 ते 5साठी खालील प्रत्येक शब्दगटातील अनेक वचनी शब्द ओळखा. या ठिकाणी मी अगोदरच सोडवून ठेवलेला आहे, फक्त मी स्पष्टीकरण सांगत आहे. पहिला प्रश्न आहे, त्यातील पर्याय आहेत चमचे, डबे, इमारत, छत्र्या. जेव्हा आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवायचे असतात तेव्हा प्रत्येक पर्यायासमोर तो शब्द एकवचनी आहे की अनेकवचनी आहे हे लिहावे. पूर्ण शब्द लिहिण्याऐवजी अनेकवचनी असेल तर फक्त अ लिहिलं तर चालेल आणि एकवचनी शब्दाच्या पुढं फक्त ए लिहिलं तर चालेल. चमचे हा अनेकवचनी शब्द आहे, डबे हा पण अनेकवचनी शब्द आहे, इमारत एकवचनी शब्द आहे, छत्र्या अनेकवचनी शब्द आहे. आपल्याला यातील एकवचनी शब्द ओळखायचा आहे. अनेक, अनेक, एक, अनेक. यामध्ये इमारत हा एकवचनी शब्द आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. दुसरा प्रश्नातील पर्याय आहेत पिशवी, पाकळ्या, चित्रे, महिने. या ठिकाणी समोर मी लिहून ठेवलेला आहे एकवचन की अनेकवचन. यातील एकवचन शब्द आहे पिशवी, पर्याय क्रमांक 1, म्हणून 1 नंबरचा गोल रंगवायचा आहे. तिसऱ्या प्रश्नातील पर्याय आहेत घरे अनेकवचनी शब्द आहे, आरसे अनेकवचनी शब्द आहे, पुस्तके अनेकवचनी शब्द आहे, गाणे एकवचनी शब्द आहे, गाणेचं अनेकवचन गाणी असं होतं, पर्याय क्रमांक 4. आपल्याला हे समजत नसेल तर प्रत्येक पर्यायाला एक अनेक लावून बघायचं. एक घर अनेक घरे, एक आरसा अनेक आरसे, एक पुस्तक अनेक पुस्तके, एक गाणे अनेक गाणे. चौथ्या प्रश्नातील पर्याय आहेत टोपल्या अनेक टोपल्या, घोडा एक घोडा अनेक घोडे, म्हणजे घोडा हा एकवचनी शब्द आहे. तरी पण आपण पुढचे पर्याय पाहूया. पाळणे अनेकवचनी शब्द आहे, विहिरी अनेकवचनी शब्द आहे, एक विहीर अनेक विहिरी अशा असतं, म्हणून याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, घोडा हा शब्द एकवचनी आहे. पाचवा प्रश्न, गाई एक गाय अनेक गायी, गायी हा अनेकवचनी शब्द आहे. जमिनी एक जमीन अनेक जमिनी, म्हणून जमिनी हा अनेकवचनी शब्द आहे. मन एक मन अनेक मने, म्हणजे मन हा एकवचनी शब्द आहे. शहरे एक शहर अनेक शहरे, म्हणजे शहरे हा अनेकवचनी शब्द आहे, म्हणून या प्रश्नातील एकवचनी शब्द आहे मन, पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 6 ते 10साठी खालील प्रत्येक शब्दगटातील अनेकवचनी शब्द ओळखा. मगाशी आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा होता, आता आपल्याला अनेकवचनी शब्द ओळखायचा आहे. या प्रश्नासाठीही मगाशी ज्याप्रमाणे आपण स्पष्टीकरण केलं होतं त्याप्रमाणेच करायचं आहे. प्रत्येक शब्दाच्या पुढे तो शब्द एकवचनी आहे की अनेकवचनी आहे ते लिहायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण गोल रंगवणार आहोत तेव्हा आपलं चुकणार नाही, कारण कधीकधी आपण उत्तर अगदी बरोबर काढतो परंतु गोल रंगवताना चुकतो. त्यामुळे पुढे लिहून ठेवलं तर आपण ते लिहिलेलं पाहतो आणि आपलं गोल रंगवताना चुकत नाही. सहावा प्रश्न बघूया. फरशी एक फरशी, अंगठी एक अंगठी, माकडे अनेक माकडे, मासा एक मासा. यातील अनेकवचनी शब्द आहे माकडे, पर्याय क्रमांक 3. सातव्या प्रश्नातील पर्याय आहेत बाग एक बाग अनेक बागा, रान एक रान अनेक राने, फुगे एक फुगा अनेक फुगे, विमान एक विमान अनेक विमाने. म्हणून ह्यातील एकवचनी शब्द आहे रान. आठव्या प्रश्नातील पर्याय आहेत नदी, पेटी, मोटार, गोष्टी. यातील अनेकवचनी शब्द आहे गोष्टी, पर्याय क्रमांक 4. नवव्या प्रश्नातील पर्याय आहेत बक्षिसे अनेक बक्षिसे, वाट एक वाट, झाड एक झाड, घर एक घर. यातील अनेकवचनी शब्द आहे बक्षिसे, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर दहावा प्रश्न आहे दिवा एक दिवा, मुंग्या अनेक मुंग्या, एक मुंगी अनेक मुंग्या असतं, माळ एक माळ, होडी एक होडी. यातील अनेकवचनी शब्द आहे मुंग्या, पर्याय क्रमांक 2. 11वा प्रश्न बघा, खालील चित्राचे अनेक वचन पर्यायातून शोधा. प्रश्न नीट वाचायचे बघा, आपल्याला अनेक वचन सांगितलेलं आहे म्हणजे चित्राचं नाव फक्त बघायचं नाही. चित्राचं नाव येईल फुगा, पण त्याचं अनेक वचन आपल्याला करायचं आहे म्हणजे एक फुगा अनेक फुगे, म्हणून याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2 फुगे. कारण अशा प्रश्नामध्ये चुका होऊ शकतात. आपण काय करतो, चित्र पाहिलं की लगेच त्यावरूनच उत्तर काढतो. फुगा दिसतोय आपल्याला, मग आपण म्हणणार की फुगा एक वचन आहे, परंतु आपल्याला चित्राचे अनेक वचन विचारलेलं आहे. त्यामुळे अगोदर चित्राचं नाव काय आहे ते बघायचं आणि त्याचं अनेक वचन करायचं आहे. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फुगे. प्रश्न क्रमांक 12 व 13साठी बघा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक शोधा. कविताने टिंबटिंब खाल्ली. या ठिकाणी काय करायचं, आपण प्रत्येक पर्यायातला प्रत्येक शब्द या ठिकाणी लावून बघायचा आहे आणि वाक्य करेक्ट होतंय का बघायचं आहे. कविताने चिंचा खाल्ली, हे चुकीचं होते. कविताने चिंचा खाल्ल्या असं असणार आहे. कविताने चिंची खाल्ली, चिंची असा शब्द नसतोच. कविताने चिंच खाल्ली आणि कविताने चिंचोळे खाल्ली. चिंचोळे हा पण चिंचोके असतं, चिंचोळे नाही. चिंच हा शब्द किंवा हा पर्याय या ठिकाणी करेक्ट बसतोय, म्हणून याचं उत्तर आहे कविताने चिंच खाल्ली, पर्याय क्रमांक 3. 13, मैदानात टिंबटिंब खेळत होते. याचं उत्तर येते मुले. मैदानात मुले खेळत होते, पर्याय क्रमांक 2. 14वा प्रश्न आहे, दिलेल्या शब्दाचे अनेक वचनी रूप पर्यायातून शोधा. दिलेला शब्द आहे म्हैस. म्हैस या शब्दाचे अनेक वचन होतं म्हशी, पर्याय क्रमांक 4. 15वा प्रश्न बघा, खालील पर्यायातील चुकीची जोडी शोधा. या प्रकारचे प्रश्न अतिशय काळजीपूर्वक सोडवायचे असतात, कारण आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. याचा अर्थ पर्यायातील 3 जोड्या बरोबर असणार आहेत आणि एक जोडी चुकीची असणार आहे. तर कधी कधी आपल्याला प्रश्न असा पण असतो की बरोबर जोडी शोधा, त्यामध्ये 3 जोड्या चुकीच्या असतील, एक जोडी बरोबर असते. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारचे प्रश्न सोडवताना प्रत्येक पर्यायाच्या समोर ते बरोबर आहे का चूक आहे त्याची खूण करायची आहे, म्हणजे आपल्या उत्तर व्यवस्थित लक्षात येतं. एक पंक्ती अनेक पंक्त्या ही जोडी बरोबर आहे, म्हणून याच्यासमोर असं बरोबर खूण करायची आहे. एक माळ अनेक माळी नसतं तर अनेक माळा असतं, म्हणजे ही जोडी चुकीची आहे, म्हणून या ठिकाणी या पद्धतीने चूक खूण करायची आहे. तिसरा पर्याय आहे फळ फळे. एक फळ अनेक फळे हे बरोबर आहे. एक घर अनेक घरे हे सुद्धा बरोबर आहे, म्हणून यातील चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारे आपण वचन या प्रकरणावरील प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न सोडवत असताना पर्याय काळजीपूर्वक वाचायचे आहेत. पर्यायाच्या समोर जे विचारलं आहे ते लिहायला विसरायचं नाही. आपण प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा लिहू शकतो, त्यामुळे न चुकता आपण योग्य रीतीने प्रश्न सोडवू शकतो. यासाठी या महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत.